भाव आणि भाव कोण आहे सांगा मोरे सरकार महाराष्ट्राला. जयंत केसरीच्या निमित्तानं भाव भावात लढत आणि सुटला.
सुटला सेमी फायनल तीन सुटला आणि तीन मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय तिसरा गुलालाचा मानकरी? कुणाच्या नसीबी गुलाल आहे? अटी आणि तटीची लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? पड्या लारा पळतोय, मधी bakasur पळतोय, इकडे सर्जा पळतोय, तिघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत आणि निकाल घेतला ज्याला निकालाचा बेताज बादशाह म्हणून ओळखला जात असा बैलानं निकाल घेतला.
लढत झाली. डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली. ए ए बैल धरा, बैल धरा, बैल धरा, बैल धरा, बबलू त्याच्या गावला बैल धरा,
त्या मिशीवर
बबलू त्याच्या गावला. अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स, ए अँब्युलन्स, अँब्युलन्स वाले, मोर निकाल पकडू नका थांबा.
ए ए कालवा करू नका बैल मालक, तो पहिली गाडी धरा, त्या ड्रायव्हर सापडला त्या गाडीत, ती गाडी पकडा.
अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स,
हा धरली धरली.
अँब्युलन्स वाले, जावा पटकन अँब्युलन्स तिकडं.
आणि प्रेक्षकांना विनंती, तुम्ही जरा असले गडबड गोंधळ करू नका, जीवाला मुकाल.
अँब्युलन्स, अँब्युलन्स.
हॅलो
वैभव चाचा गावला, चाचा चाचा गावला तिकडे जावा पटकन.
सगळे बैलगाडी आपलं साहेब, हॅलो विक्रम मकरंद साहेब येणार आहेत एक पाच मिनिटात. सगळे हायवेला चला, सगळे इकडे सगळेजण जे आहेत ते एक पाच मिनिटं थांबू दे आता.
सेमी फायनल तीनचा निकाल.
लढत झाली आणि या मैदानातील सेमी फायनल तीन चा निकाल.
तोंडाला निकाल घेतला. निकालाचा बेताज बादशाह म्हणून ज्या बैलाची ओळख अशा बैलानं निकाल घेतला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी.